नमस्कार. जळगाव महायुतीचे उमेदवार स्मिताताई वाघ व रक्षाताई खडसे प्रचार प्रसारार्थ भव्य रॅली व जाहीर सभा. जळगाव प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील, तसेच आपले मंत्री अनिल महेदास पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व आमदार, सर्व पदाधिकारी, माझ्यासोबत आता महायुतीचे उमेदवार आदरणीय स्मिताताई, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आपल्या जिल्ह्यातनं सर्व माझे बंधू भगिनींनो, सर्व पत्रकार मित्रांनो, मला असं वाटतं की समोरच्यांना आज धक्का तर बसलाच असेल आपली एवढी गर्दी बघून, कारण की आज एवढं ऊन असून सुद्धा आपण भर दुपारी एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला दोघींना आशीर्वाद देण्यासाठी आपण लोक आज इथे उपस्थित आहात. समोरचे लोक आज कितीही मुद्दे घेऊन पुढे येत असतील किंवा आज कितीही सांगत असतील की 10 वर्षात आम्ही काही केलं नाही, पण ह्या जनतेला माहीत आहे, या संपूर्ण देशातल्या जनतेला माहीत आहे, आपल्या जिल्ह्यातल्या जनतेला माहीत आहे की ह्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काय कामं केले. आज जे विरोधक इथे टीका करतात की 10 वर्षामध्ये रक्षाताईंनी काही काम केलं नाही, पण मी त्यांना आठवणीने सांगेल की ह्या 10 वर्षामध्ये, या मागच्या 5-6 वर्षामध्ये तुम्ही ज्या रस्त्यावरनं 100च्या स्पीडने गाडी तुमची पळवतात, हा रस्ता सुद्धा आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून, आमच्या नेत्यांच्या माध्यमातून इथे आलेला आहे. आज ज्या तुम्ही इथे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलतात, जे आज विरोधकांच्या बाजूने बोलतात की शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, पण मी त्यांना आठवण करून देईन, जेव्हा राज्यामध्ये तुमचं सरकार होतं तेव्हा शेतकऱ्यांना तुम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करायची वेळ तुम्ही लोकांनी आणली होती आणि त्यावेळेस आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, गुलाबराव असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन करून शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून दिला होता. आज मुद्दे काही जरी ते समोर आणत असतील, पण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय जिल्ह्याचे नेते असतील, यांच्या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये खूप विकासाचे कामं केले आहेत. आणि ही निवडणूक फक्त स्थानिक विषयाला घेऊन नाही, तर ही निवडणूक या देशाच्या विकासासाठी आहे, या देशाचं विकसित भारत करण्यासाठी आहे. आणि आपण सगळ्यांनी संकल्प करायचा आहे की ही निवडणूक फक्त स्मिताताई आणि रक्षाताईला साठी नाही, तर ही निवडणूक या देशाच्या विकासामध्ये आपल्याला सहभागी होण्यासाठी आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती घेतलेलं आहे की 2047ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 100 वर्ष पूर्ण होणार आहे आणि जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा आपल्या सगळ्यांना सुद्धा अभिमानाने सांगता आलं पाहिजे की त्यावेळेस आम्ही विकासाला मत दिलं, म्हणून आज आमचा भारत हा विकसित भारत आहे. आज समोरच्यांकडे मुद्दे नाही. जसं आज इथे मंगेश दादांनी सांगितलं, संजय राऊत साहेबांनी आमच्यावर टीका केल्या, पण मी त्यांना नक्कीच सांगेल की इथे जळगाव जिल्ह्यातली महिला सुद्धा ही कमी नाही आणि नक्कीच ह्या येणाऱ्या 4 जूनला मतदानाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना दाखवून देऊ की आम्ही आज दोघी आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त मतांनी निवडून येऊ. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्या आमच्या नेत्यांच्या आशीर्वादाने आम्ही दोघी जणी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या जळगाव जिल्ह्याचा अजून पाहिजे तेवढा विकास आम्ही करणार आहोत. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करते की येणाऱ्या 13 तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या गावातनं, आपल्या घरातनं 100% मतदान हे कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावं असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते. एवढं बोलून इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते गिरीश महाजनजी, आपल्या जळगाव जिल्ह्याची मुलुख मैदान तोफ गुलाबराव पाटीलजी, आमचे सहकारी अनिल पाटीलजी, आपल्या रावेरचे उमेदवार रक्षाताई खडसे, आपल्या जळगावच्या उमेदवार स्मिताताई वाघ, आमदार राजूमामा भोळे, संजयजी सावकारे, मंगेशजी चव्हाण, चिमणाबा पाटील, किशोरभाऊ पाटील, चेनूभाऊ संचेती, डॉक्टर उल्हास पाटील, विजयभाऊ चौधरी, दिलीप वाघ, एटी नाना पाटील, शिरीषदादा चौधरी, राजेंद्र फडके, जयप्रकाश बाविस्कर, अमोल जावळे, नंदू महाजन, ज्ञानेश्वर जवळेकर जळकेकर, संजय गरुड, निलेश पाटील, प्रदीप लोढा, संजय पवार, रमेश मकासरे, राजू सूर्यवंशी, आनंद खरात, समाधान महाजन, वासुदेव पाटील, संगीताताई गवळी, उज्ज्वलाताई बेंडाळे, उमेश नेमाडे, सचिन देशमुख, राधेश्याम चौधरी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, त्यामुळे सर्वांची क्षमा मागतो. आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधूंनो, कडाक्याच्या उन्हामध्ये 5 तास सातत्याने तुम्ही या ठिकाणी आपल्या महायुतीला समर्थन देण्याकरता उपस्थित आहात. माझ्या मनात कुठलीही शंका नाही, या दोन्ही आमच्या भगिनी रेकॉर्ड मतांनी निवडून येणार आहेत. खरं म्हणजे आमच्या विरोधकांना असं वाटतं की ग्रामपंचायतची निवडणूक चालली आहे, त्यांना कल्पनाच नाही आहे. त्यांचा विचार करण्याची स्थिती, शब्द चांगला नाही पण त्यांची अवकातच तेवढी. त्यामुळे ग्रामपंचायतच्या निवडणुकीसारखं ते बोलतात. मी त्यांना सांगू इच्छितो आणि तुम्ही पण लक्षात घ्या, ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची नगरपालिकेची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक नाही. देशाचा नेता कोण असेल हे निवडण्याची ही निवडणूक आहे. पुढचे 5 वर्ष हा देश कोणाच्या हातात द्यायचा, कोणाच्या हातात तो विकसित होईल, कोणाच्या हातात तो सुरक्षित असेल, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये देशामध्ये दोनच पर्याय आहेत. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या सोबत आपली महायुती, आमची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई, पिरिपा, रासपा, रयत क्रांती, जनसुराज्य अशी एक फार मोठी आपली महायुती आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी, 26 पक्षांची खिचडी आहे. बंधू भगिनींनो, आपली युती कशी आहे? आपल्या युतीचं इंजिन आहे मोदीजी, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या लागल्या आहेत आणि या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना त्याच्यामध्ये बसून सबका साथ सबका विकास म्हणत आपली विकासाची गाडी पुढे जाते. तिकडे काय अवस्था आहे? तिकडे बोग्या तर नाहीच आहे. प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतो. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, तो स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे इंजिनच आहे.
माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा बहिणाबाईचा जिल्हा आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके मग मिळते भाकर. काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही. खरं म्हणायला गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत, नंतर अहिराणीमध्ये मी इतक्या घाणघाण शिव्या दिल्या असत्या, ती आठवण झाली नसती. सांगायचा अर्थ असा की हा खानदेश आहे, कानबाईचा देश आहे, खानदेश आहे. इथे येऊन ते काय बोलून गेले? ज्या पक्षाबरोबर आपण 25-30 वर्ष काढले त्या पक्ष म्हणतात ही तुमची संस्कृती आहे. ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय. गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले, त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात. चिमणाबाद ते चार जण गेले, मग देवेंद्र भाऊंचा फोन आला, हे चार खांदे झाले, मी आग्या झाला. मागून गिरीश भाऊन चिल्लर टाकली, राम बोलो भाई राम, बजा दिया काम.
येत्या 47 पर्यंत म्हणजे जेव्हा मला 100 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला हा भारत देश हा जगामध्ये सुपर पॉवर एक नंबरचा देश झालेला आपल्याला बघायला मिळेल, एक नंबरचा. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला 400 पार आपला आकडा करायचा आहे आणि त्यासाठी सगळे आपले प्रयत्न चाललेले आहेत. मला माहित आहे, गुलाब भाऊनी सांगितल्याप्रमाणे इथे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण आलेला आहात. मला वाटतं राज्यामध्ये एवढी संख्या एवढ्या उन्हामध्ये कुठे नसेल, कोठे लोकसभा मतदारसंघामध्ये नसेल. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये तुम्ही भर दुपारी 12 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत या ठिकाणी बसलेला आहात, रस्त्याने फिरतात. आणि म्हणून आपण आजपासून प्रयत्न करायचे आहेत. आपल्या गावात आपल्या पुरता नाही, आपल्या आपल्या गावामध्ये.